शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची सुबुद्धी सरकारला यावी. खासदार प्रणितीताई शिंदे यांच्यासह इतर नेते मंडळींनी महाराष्ट्राचे आराध्य दैवत पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराच्या नामदेव पायरीजवळ विठ्ठल मूर्तीला साकडे घातले.
जो शक्तीपीठचा रस्ता ज्याच्यामुळे अनेक शेतकऱ्यांची जमीन जाणार आहे. पहिले तुम्ही जल घेता, जंगल, जमीन, आता काय उरलं आहे? आणि मोबदला पण त्यासाठी मिळणार नाही आहे. तो शक्तीपीठ मार्ग आम्हाला ह्या ठिकाणी नको आहे. त्यासाठी देखील मी देवाच्या चरणी शेतकऱ्यांच्या वतीने मागणी केली आणि सर्व महाराष्ट्राच्या लोकांच्या वतीने मी देवाला हेच साकडं घालते किंवा मागणी करते की पुन्हा एकदा ह्या पुरोगामी महाराष्ट्राचे विचार, पुरोगामी विचार लोकांच्या मनात आण आणि ह्या महाराष्ट्राला अन्यायापासून मुक्त कर.